Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गिरणा धरणातून शेतकऱ्यांना पाणी द्यावे, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करत पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. जळगावच्या धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन गिरणा धरणातून शेतकऱ्यांसाठी आवर्तनाच्या माध्यमातून पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी गिरणा धरणातून 1500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय घेतला असून इतिहासात पहिल्यांदाच असा निर्णय कालवा समितीची बैठक न घेता घेण्यात आला आहे. हा निर्णय केवळ चाळीसगाव तालुक्यातील MIDCसाठी घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची उभी पिके पाण्याअभावी कोमेजत आहेत, तरीही त्यांच्यासाठी पाणी सोडले जात नाही. एकट्या MIDCसाठी घेतलेला हा निर्णय तात्काळ रद्द करून थांबवावा अशी मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्हा प्रशासनाला इशारा दिला आहे की जर धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना गिरणा धरणातून आवर्तनाच्या माध्यमातून पाणी सोडण्यात आले नाही तर पक्षाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून शेतकरी हिताचा निर्णय घ्यावा असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आत्ताच आम्ही धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आहे. गिरणा धरणातून काल साधारण 1500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की कालवा समितीची कुठलीही बैठक झालेली नसताना जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं आणि हा निर्णय हा फक्त चाळीसगाव तालुक्याच्या MIDCसाठी घेण्यात आला आहे, जेव्हा की ह्या गिरणा धरणाचं जे पाणी आहे ते आमच्या धरणगाव तालुक्यापर्यंत येऊन आमचा तालुका सुजलाम सुफलाम होऊ शकतो. जर त्याच्यात अजून 500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय सरकारने घेतला तर एक आवर्तन सोडून आमची पिकं आज वाचू शकतात. शेतकरी खूप हवालदिल असताना MIDCसाठी हा निर्णय घेणं, भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेच, त्यांची भूमिका ही शेतकरी विरोधी आहेच, मात्र प्रशासनानेही शेतकऱ्यांना मारणी घालण्याचं काम केलं आहे. प्रशासनाने आमच्याबाबत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी आमची विनंती आहे आणि आमची ती विनंती मान्य झाली नाही आणि आमच्या तालुक्याला पाणी जर 2000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं नाही तर यापुढे आम्ही आमरण उपोषणाला बसू, एवढा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला देऊ इच्छितो.
शेतकऱ्यांच्या वतीने अतिशय तीव्र अशा भावना मांडतोय.
दुष्काळ सदृश परिस्थिती जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. जिल्ह्यात नव्हे, राज्यात तयार झालेली आहे. फक्त आपला भाग सोडून जर अशी परिस्थिती असेल तर गिरणा धरणातून जवळजवळ 15 क्युसेस पाणी, 1500 क्युसेस पाणी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचे बैठक असताना कालवा समितीची सुद्धा बैठक झालेली नाही, तरी हे पाणी आपण सोडलेलं आहे. हे कोणाच्या आदेशाने सोडलं? कार्यकारी अभियंत्यांना सुद्धा माहिती नाही. तर हे त्याच्यात 500 क्युसेस जर आपण सोडलं तर एक आवर्तन पूर्ण होतं. शेतकऱ्यांचा पाणी प्रश्नाचा हा जिव्हारी आणि अतिशय गुराढोरांना पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न अतिशय प्रलंबित झालेला आहे. दुष्काळ सदृश असल्यामुळे आपण हे जर पाणी एक आवर्तन सोडलं असतं तर शेतकऱ्यांना अतिशय आनंदित झाले असते. ही माझी कळकळीची विनंती आहे आणि सरकारने ही राज्याने सुद्धा आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा थोडासा आपला विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना ही प्रश्न, ज्वलंत प्रश्न ताबडतोब सोडवावा ही आमची विनंती आहे.
किती शेतकरी आहेत टोटल तिकडे?
जवळजवळ पूर्ण तालुक्याचाच प्रश्न आहे ना.
टोटल सर्व शेतकरी, टोटल सर्व शेतकरी आहे. पूर्ण तालुक्यामध्ये मका संपूर्ण गेलेला आहे, कपाशी गेलेली आहे की एक अवतरण सोडलं तर सर्व शेतकरी वाचले असते, पण अजूनपर्यंत पाण्याचं काही हालचाल होत नाही.
एरंडोल, धरणगाव, पाचोरा, एरंडोल.
त्यासाठी सर्व शेतकरी तीव्र आहेत एकदम.
मका तर जळालाय दादा, पूर्ण काहीच राहिलं नाही.
मका पूर्ण जळाला आहे. हा खूप 4 दिवसामध्ये दुष्काळ जिल्हा शाबित व्हायला पाहिजे यासाठी आंदोलन करतो.
ठीक.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.